Sanej Ayurvedic food supplement and medicine. Kondhwa येथील भाग्योदय नगर येथील एका घरातून एमडी या अंमली पदार्थाची विक्री केली जात असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी छापा टाकून 40 लाख रुपयांचा 202 ग्रॅम एमडी मॅफेड्रॉन जप्त केलाय. त्याचबरोबर या तरुणाकडून गावठी कट्टा जप्त केलाय. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांकडून शस्त्र जप्त करण्याची ही पहिलीच घटना आहे. समीर शरीफ शेख, वयवर्ष 22, राहणार सय्यद काजी हाईट्स, भाग्योदय नगर, कोंढवा असं त्यांचं नाव आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकचे पोलीस निरीक्षक उल्हास कदम व त्यांचे सहकारी कोंढवा परिसरात पेट्रोलिंग करत असताना समीर शेख हा घरातून अंमली पदार्थांची विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सय्यद काजी हाईट्स येथील शेख यांच्या घरावर छापा घातला. घर झडतीत 40,40,000 रुपयांचा 202 ग्रॅम एमडी हा अंमली पदार्थ, 25,000 रुपयांचा गावठी कट्टा, 80 हजारांचा मोबाईल असा 42,26,500 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक उल्हास कदम, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर कोकाटे, पोलीस अंमलदार संदीप शिर्के, प्रवीण उतेकर, उत्तम संदेश काकडे, दयानंद तेलगे पाटील, विपुल गायकवाड, योगेश मोहिते, रेहाना शेख व कोंढवा पोलीस ठाणे तपास पथकातील अंमलदार यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टीव्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.